मुसळधार झालेल्या पावसामुळे जुन्नर एस टी स्टँडमध्ये पाणी भरल्याने प्रवाशांचे मोठे हाल झाले. ठिकठिकाणी छप्पर गळत असून प्रवाशांना बसण्यासाठी कोरडी जागा सुद्धा मिळत नव्हती. आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने आलेल्या अनेक प्रवाशांना याचा फटका बसला आहे. जुन्नर एस टी स्थानक हे जीर्ण झालेले असून सरकार व लोकप्रतिनिधींच्या अनास्थेमुळे लोकांना या ठिकाणी पावसाळ्यामध्ये नेहमीच त्रासाला सामोरे जावे लागत आहे. JUNNAR TIMES, Junnar.
सध्या उभा आहे तो जुन्नर एस टी बस स्थानकामध्ये. मित्रांनो, आपण पाहू शकताय पूर्ण बस स्थानक पाण्यात भरलेलं आहे. इथे खूप सारे प्रवासी आहेत. आज रक्षाबंधन आहे आणि इथे खूप सारी गर्दी झाली आहे प्रवाशांची आणि या गर्दीमध्ये पूर्ण बस स्थानक पाण्यात भिजत आहे. आपण पाहू शकता इथे बघा, हे गळतंय सगळं. तर यावरती काहीतरी उपाय केला पाहिजे आणि प्रशासनाने, एस टी प्रशासनाने याच्यावरती अ, पुढील काळामध्ये दुरुस्ती करून हे पावसामध्ये भिजणार नाही, प्रवाशांना याचा त्रास होणार नाही, हे पाहिलं पाहिजे. धन्यवाद.